नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता I T आयचे ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू आहे. अ, तर वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून अ, तुम्ही हा फॉर्म भरू शकता. क्लिक केल्यावर तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस येईल. अ, आता या इंटर हा इंटरफेस आल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथं काही माहिती आपल्याला दिलेली आहे, तर ही माहिती आपल्याला व्यवस्थित भरायची आहे. बघा, इथं पहिला मुद्दा आहे tenth standard board exam detail. आता दहावी अ, परीक्षा मंडळाचा तपशील या ठिकाणी इथं आपल्याला द्यायचा आहे. अ, इथे बघा दोन गोष्टी आहे. अ, इथे दोघांपैकी एका ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education. तर या ठिकाणी तुम्ही महाराष्ट्र बोर्डाचीच परीक्षा दिलेली आहे, त्यामुळे इथं क्लिक करायचं आणि खाली अदर बोर्ड असेल तुमचा, सी बी एस ई असेल किंवा इतर अदर बोर्ड असेल तर खाली क्लिक करायचं आहे. पण मराठी मीडियम असेल महाराष्ट्र बोर्डाचे तर ती विद्यार्थी वरती क्लिक करतील. ओके, त्यानंतर इथं तुमचं पहिलं नाव लिहायचं आहे, इथं लास्ट नेम लिहायचं आहे, इथं बर्थडे डेट वगैरे लिहायचे आहेत. ओके, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लिहायच्या आहेत. आता त्यानंतर इथं मोबाईल नंबर, ज्यावेळेस तुम्ही मोबाईल नंबर इथे टाकाल, तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो जर तुम्ही या ठिकाणी जर का इथं टाकला तर मोबाईल नंबर टाकल्यानंतर लगेच इथं एक अ, अशा प्रकारे जर तुम्ही बघितलं, मोबाईल नंबर टाकल्यानंतर अशा प्रकारे इथं एक अ, लगेच ऑप्शन येईल बाबा व्हेरीफाय करण्यासाठी की बाबा येथे नोंदवलेला दूरध्वनी क्रमांक अभ्यास पूर्ण अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत हॉल तिकीट, परीक्षा विषयक माहिती तसेच अंतिम प्रमाणपत्र प्राप्त करणे यासाठी आवश्यक असणार आहे. यामुळे हा दूरध्वनी क्रमांक अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत ठेवणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं इथं ज्यावेळेस तुम्ही दूरध्वनी क्रमांक टाकाल, जो तुमचा भ्रमणध्वनी असेल, ॲक्च्युली दूरध्वनी शब्द नाही पाहिजे, भ्रमणध्वनी म्हणजे तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर सर्व प्रत्येक स-, स-, प्रत्येक स्टेपला इथं वापरला जाणार आहे. त्याच्यामुळे तो नीट लक्षात ठेवायचा आणि जो तुम्ही रेग्युलर वापराल तोच, कुठलाही शेजारच्याचा वगैरे देऊ नका, तुमचाच असावा. तर इथं I ॲग्रीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही I ॲग्रीवर क्लिक कराल त्यावेळेस इथे एक व्हेरीफायचा ऑप्शन येईल. बघा इथं खाली तुम्हाला व्हेरीफायचा ऑप्शन येईल, त्या व्हेरीफायच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या व्हेरीफायच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केलं की त्यानंतर इथं ओ टी पी टाकायचा आहे, जो तुमच्या मोबाईल नंबरवरती येईल. मोबाईल नंबरवरती आलेला ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर जो काय असेल A B C D one two three four जो काय ओ टी पी असेल तो टाकायचा आणि सबमिट करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही सबमिट कराल त्यावेळेस ओकेचं इथं सक्सेसफुल व्हेरिफिकेशन येईल आणि मग ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केलं की मग पुढची माहिती भरायची आहे. ईमेल I D भरायचा आहे आणि एक पासवर्ड. बघा एक ईमेल I D भरायचा आणि पासवर्ड सेट करायचा आहे एक तुम्हाला. ओके, तर पासवर्ड जो आहे तो सेट करताना बघा आठ, कमीत कमी आठ शब्दांमध्ये पासवर्ड पाहिजे आणि जास्तीत जास्त पंधरा शब्दांमध्ये अंकाक्षरे असतील. एक कॅपिटल लेटर टाका, एक नंबर टाका आणि एक स्पेशल कॅरेक्टर कंपल्सरी पाहिजे. उदाहरणार्थ समजा एक कॅपिटल पाहिजे, समजा आता मी समजा एम घेतला, एम हा कॅपिटल आहे, त्याच्यानंतर एक नंबर पाहिजे, समजा एम टू घेतला आणि एक special character at the rate A B C अशा प्रकारे. म्हणजे याच्यामध्ये बाकी काही असलं तरी चालेल, परंतु कमीत कमी एक तरी कॅपिटल लेटर पाहिजे, एक तरी तुमचा अंक पाहिजे, एक दोन तीन चार एक ते नऊ पर्यंतचा किंवा बावीस तेवीस काय घेतला तरी चालेल, आणि एखादा ॲट the rate असेल, हॅशटॅग असेल अशा प्रकारचा. तो पासवर्ड सेट करायचा आहे. पासवर्ड सेट केल्यानंतर इथं बघा हा या ठिकाणी आपल्याकडं कॅपॅटीचा जो आहे हा जो कोड या ठिकाणी इथं दिसेल तो कोड इथं टाकायचा आहे. H S V N T हा जो मला दिसतोय तो टाकायचा आणि इथं रजिस्टरचा ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक करून टाकायचं. ठीक आहे, इथे क्लिक केलं की लगेच तुमचं तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर इथे बघा इथं तुमचा एक रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथे मिळतो. हा रजिस्ट्रेशन नंबर याचा स्क्रीनशॉट मारून घ्या, हा रजिस्ट्रेशन नंबर सेव्ह करून ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. दोन गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे, एक हा रजिस्ट्रेशन नंबर आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आता टाकलेला पासवर्ड. या दोन गोष्टी तुम्हाला नंतर खूप उपयोगी पडणार आहेत. या दोन गोष्टींचाच उपयोग आपल्याला जास्त होणार आहे. प्रत्येक वेळेस तुम्हाला तुमचा फॉर्म उघडण्यासाठी, नवीन माहिती भरण्यासाठी तुम्हाला हा रजिस्ट्रेशन नंबर खूप गरजेचा आहे. त्याच्यामुळे रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचा पासवर्ड दोन गोष्टी कुठंतरी एका कागदावर लिहून ठेवा किंवा मोबाईलमध्ये सेंड सेव्ह करून ठेवा. ओके, खूप इम्पॉर्टंट आहे, फोटो काढून सेव्ह करून ठेवा. दोन गोष्टी, पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन. ठीक आहे, आता हे सगळं झाल्यानंतर पुढे काय करायचं बाबा, आता तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, आता तुम्हाला परत अधिक इतर माहिती आता आपल्याला भरायची आहे. मग आता ती भरण्यासाठी आपल्याला काय करायचं, इथे बाजूला बघा इथे कॅन्डिडेट लॉग इन आहे, बघा इथे सुद्धा तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इन दिसतं, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केलं की बघा इथे बघा इथे new regist new candidate registration already आपलं झालेलं आहे आता, त्याच्यामुळे इथे काय क्लिक करायची गरज नाहीये. आता रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इन, तर रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इन वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण यावर क्लिक करू त्यावेळेस अशा प्रकारे आपल्याला एक इंटरफेस येईल. आणि मी तुम्हाला सांगितलं रजिस्ट्रेशन नंबर जो मगाशी तुम्हाला लक्षात ठेवायचा होता, मी तुम्हाला सांगितलेलं तो तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर असेल तो इथं टाकायचा आहे, तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि हा जो कॅपॅचिटा जो तुम्हाला दिसतोय तो या ठिकाणी नंबर इथला टाकायचा आणि लॉग इन करायचा आहे. ठीक आहे, लॉग इन केल्यानंतर आता इतर बरीचशी माहिती आपल्याला नीट काळजीपूर्वक भरायची आहे. लॉग इन केल्यानंतर बघा अशा प्रकारचा एक इंटरफेस येईल. इथं तुमचा ॲप्लिकेशनचं स्टेटस येईल, बाबा तुमचं कम्प्लिटेड केलाय फॉर्म, ॲप्लिकेशनची तुम्ही फी भरली का नाही भरली तर इथं नाही दिसणार. ॲप्लिकेशन बघा फॉर्म जो आहे कन्फर्मेशन स्टेटस काय बाबा अजून काहीच नाही इथं, ऑप्शनल फॉर्म स्टेटस अजून पेंडिंग आहे, अजून काही बरीचशी माहिती आपली भरायची राहिलेली आहे. तर आता ती सगळी माहिती आपण भरू, फी पण भरू, कशा प्रकारे फी भरायची या सगळ्या गोष्टी बघून घेऊयात. याच्यानंतर बघा इथे तुम्हाला जायचं आहे, होममध्ये नाही जायचं, सर्च I T आयमध्ये नाही जायचं, सध्या administration activity admission sorry admission ॲक्टिव्हिटीवरती जायचं आहे. ॲडमिशन ॲक्टिव्हिटीवर क्लिक करून ॲप्लिकेशन फॉर्मवर आपल्याला क्लिक करायचं आहे या ठिकाणी. ओके, ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक केलं की अशा प्रकारे एक माहिती येईल. इथं खाली ओके आहे, ओकेवर क्लिक करायचं आणि पुढे जायचं.
पुढे जाऊन ही सगळी माहिती काळजीपूर्वक भरायची. तर तुमचा बैठक क्रमांक जो आता दहावीचा आहे तो, तुम्ही कधी पास झालात, मग आता समजा तुम्ही दोन हजार पंचवीसला पास झाला असेल तर इथे सिलेक्ट करायचे, सिलेक्ट करून तुम्ही ते करू शकताय. ओके, त्याच्यानंतर पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे, कुठल्या महिन्यात तुम्ही पास झालात, मग तो मार्च महिना आहे. तुमची जन्मतारीख काय आहे ती इथं कदाचित जन्मतारीख काय आहे ती व्यवस्थित टाकायची, ती ऑटोमॅटिकली येईल या सगळ्या गोष्टी भरल्यानंतर. त्याच्यानंतर तुमचा रजिस्ट्रे रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी इथं ऑलरेडी येईल ऑटोमॅटिक रजिस्ट्रेशन नंबर. त्याच्यानंतर तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचं फर्स्ट नेम लिहायचं आहे, लास्ट नेम लिहायचं आहे, तुमचा जेंडर जो आहे तो लिहायचा आहे, डेट ऑफ बर्थ इथं आली असेल, नॅशनॅलिटी काय बाबा इंडिया आहे, मदर टंग तुमची कुठली मराठी आहे, त्याच्यानंतर तुमचा धर्म काय तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे, काय धर्म असेल तो. त्याच्यानंतर तुमची जात काय आहे ते इथं सिलेक्ट करायचं आहे, कास्ट काय आहे ती इथं तुम्हाला या ठिकाणी जातीचा वर्ग आणि कास्ट इथं सिलेक्ट करायचं आहे. ओके, त्यानंतर इथं ईमेल I D टाकायचा आहे आणि तुमचा मोबाईल नंबर प्रायमरी जो तुम्ही मगाशी टाकलेला आहे तो, आणि एक सेकंडरी मोबाईल नंबर सुद्धा तुम्ही टाकून घ्या. त्याच्यानंतर इथं तुमचा ॲन्युअल इन्कम वार्षिक उत्पन्न सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट पेजवरती सरळ जायचं आहे. ही सगळी माहिती काळजीपूर्वक भरायची आहे आणि नेक्स्ट पेजवरती जायचं आहे. नेक्स्ट पेजवर भरल्या गेल्यानंतर इथे बघा, इथे काही माहिती आहे, ॲड्रेस डिटेल, पत्ता तुमचा, इथे इंडिया भारत, तुमचा पत्ता इथं व्यवस्थित टाका बाबा, तुमचा जो काही पत्ता असेल इथं व्यवस्थित टाका, तुमचा पत्ता, गाव आहे, पोस्ट आहे, सगळं व्यवस्थित टाका. त्याच्यानंतर इथे आता इथे त्याच्यानंतर तुम्ही इथे राज्य कुठलं आहे, डिस्ट्रिक्ट कुठला आहे, त्याच्यानंतर इथं तालुका तुमचा व्यवस्थित टाका, सिटी शहर कुठलं आहे तुमचं, पिनकोड नंबर कुठला आहे, हा पत्ता व्यवस्थित टाकून नेक्स्ट पेजवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट पेजवरती गेल्यानंतर परत इथे बघा तुमच्या पॅरेंटचं डिटेल आहे. आता बघा तुम्ही ऑर्फन आहात का, म्हणजे अनाथ आहात का, अनाथ असाल तर येस करून ही बाकीची माहिती भरा, नसाल तर नो वरती ठेवा. ओके, नो वर ठेवल्यानंतर इथं खाली यायचं आहे. खाली आपण आलो तर खाली आल्यावर आपल्याला बघा ही माहिती भरायची सगळी, तुमच्या वडिलांचं नाव, आईचं नाव, त्याच्यानंतर फर्स्ट नेम, वडिलांचं शेवटचं नेम, आईचं आडनाव, ओके ते लिहायचं. त्याच्यानंतर बाबा वडील काय बाबा कामाला आहेत का, व्यवसाय असेल तर तो इथं व्यवसाय सिलेक्ट करा काय असेल तो, आईचा पण व्यवसाय असेल तर बाबा हाऊस वाईफ वगैरे सिलेक्ट करा, नसेल तर. राज्य कुठलं या ठिकाणी इथं तुम्ही बघा स्टेट इन which posted किंवा कुठं कार्यरत आहात किंवा कुठं आहात, दोन्हीकडे महाराष्ट्र सिलेक्ट करा. जिल्हा कुठला, दोन्हीकडे तुमचा जो काही जिल्हा आहे तो सिलेक्ट करा. तालुका कुठला, दोन्हीकडे तालुका सिलेक्ट करा. ॲन्युअल इन्कम काय दोघांचं सेमच असेल ते बाबा बिलो वन लाख किंवा काय असेल ते हे करा. डोमेसाईल कुठं राहतात, महाराष्ट्रात राहतात, महाराष्ट्र सिलेक्ट करा. इथं जिल्हा कुठला, कुठल्या जिल्ह्यात राहतात ते सिलेक्ट करा. आणि त्याच्यानंतर इथं तालुका जो आहे तो येईल तो सिलेक्ट करायचा. नेक्स्ट पेजवरती जायचं आहे, क्लिक करायचं आणि पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर बघा इथं ॲडिशनल काही माहिती आहे ती आपल्याला भरायची आहे. तुम्ही या ठिकाणी डिफेन्स कॅटेगरीमध्ये आहात का, असाल तर येस करा, मग कुठली ती सिलेक्ट करायची, नसाल तर नो करायचा.
पर्सनल डिसेबिलिटी आहे का तुम्ही बाबा, काही अपंग आहे का तुम्हाला बाबा काही, तर ते असेल तर यस लिहायचं. आणि मग किती टक्के बाबा, पन्नास, साठ, तीस, चाळीस किती टक्के असेल ते लिहायचं. आणि क-, कुठल्या स्व-, स्वरूपामध्ये आहे, कुठल्या क्ष-, ह्याच्यामध्ये आहे, वर्गात आहे, तो या ठिकाणी लिहायचा आहे. ओके. आणि इथं खाली एक माहिती आहे विकलांगता वर्ग, तिथे पण तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ओके. नसेल तर मग नो वर क्लिक करायचं आणि गप खाली यायचंय. नो वर क्लिक करून खाली आलो की खाली आल्यानंतर बघा तुम्ही इंटरमिजिएटची ड्रॉइंगची परीक्षा दिली का, चित्रकलाची असते ती, जर दिली असेल तर उत्तम, नाही तर मग आपण पुढे जाऊ शकतो. जर दिली असेल तुम्ही आणि पास केली असेल तर यस लिहायचं आणि मग ती इथं माहिती लिहायची, नसेल तर मग नाही. या पास केली असेल तर यस, नसेल तर मग नाही, परीक्षा नसेल दिली तर नो. स्पोर्ट कॅटेगरीमध्ये तुम्हाला काही मिळाले का बाबा प्रमाणपत्र, यस असेल तर नो, यस असेल तर यस, नसेल तर नो. आणि त्याच्यानंतर बाबा महाराष्ट्रातील शासकीय मान्यताप्राप्त बाल सुधार गृहातून उत्तीर्ण झालेले आहात का तुम्ही, यस असेल तर यस, नसेल तर नो. ही माहिती भरून तुम्ही या ठिकाणी नेक्स्ट पेजवर क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग पुढे आता तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, तुमचं शे-, शिक्षण काय आहे ते आपल्याला हे करायचं आहे. बघा माहिती, अं, तुमचं शाळा कुठे आहे बाबा, महाराष्ट्र आहे किंवा महाराष्ट्राच्या बाहेर आहे, इतर राज्यामध्ये आहे का भारताच्या बाहेर आहे, तर महाराष्ट्रामध्ये आहे तर महाराष्ट्रावर क्लिक केलं पाहिजे आपण. तुमचा डिस्ट्रिक्ट कुठला आहे, इथं तुमचा महाराष्ट्रातला जो जिल्हा आहे तो या ठिकाणी तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तालुका कुठला आहे सिलेक्ट करायचा आहे. शाळा कुठली, कुठल्या शहरातली शाळा आहे ते सिलेक्ट करायचं आहे. ओके. तुम्ही दहावी पास आहात का बाबा, यस तर यस करायचं, नसेल तर नो, पण यस पास असाल म्हणून यस करा. आपण दहावी एस एस सी ला तांत्रिक विषय घेतला होता का, टेक्निकल विषय असतो बघा दहावीला, तो जर तुम्ही घेतला असेल तर यस करा, नसेल तर नो करा. Do you belong to blind किंवा हँडिकॅप्ट आहात का तुम्ही, यस असेल तर यस, नसेल तर no. Do you pass tenth S S C with subject with maths and science, तुम्ही दहावीला, अ, विज्ञान आणि गणित विषय घेऊन पास आहात का, येस बाबा विज्ञान आणि गणित विषय घेऊन पास आहे. याच्यानंतर थोडं खाली यायचंय आणि खाली येऊन आपल्याला काही माहिती भरायची आहे. खाली बघा तुमचे गुण या ठिकाणी लिहायचे आहेत, तुम्हाला दहावीला कुठल्या विषयात किती मार्क होते बघा. स-, व्यवस्थित तुमचे दहावीची जे काही, अ, गुणपत्रिका आहे, दहावीचा जो रिझल्ट आहे जो तुम्हाला मिळाला आहे तो रिझल्ट समोर ठेवायचा आहे आणि ते सगळे मार्क तो रिझल्ट समोर ठेवून व्यवस्थित भरायचे आहेत. मराठीमध्ये तुम्हाला किती पैकी, आता आउट ऑफ म्हणजे तर सगळीकडे शंभर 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 तुम्ही सिलेक्ट करा, कारण तुम्हाला हे जे काही मार्क मिळालेले आहेत ते शंभर पैकी तुम्हाला या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. ओके. तर शंभर पैकी मराठी शंभर पैकी किती ते लिहायचं, हिंदीमध्ये किती, इंग्लिशमध्ये किती, मॅथ्समध्ये किती, सायन्समध्ये किती, सोशल सायन्समध्ये किती, ते या ठिकाणी मार्क लिहायचे आहेत. आणि जर तुमचा टेक्निकलला जर तुम्ही वर क्लिक केले असेल तर इथं टेक्निकलची माहिती भरायला सुद्धा येईल. आणि टोटल मार्क इथे ऑटोमॅटिकली येतील वरून, जर नाही आले तर तुमचे टोटल मार्क जे आहेत ते काय ते लिहायचे या ठिकाणी. ठीक आहे. आणि मग इथं हे सगळं लिहिल्यानंतर खाली तुम्हाला सबमिटचं ऑप्शन असेल, हे सगळं लिहिलं, तुमची इथं टक्केवारी आली की त्याच्यानंतर इथं सबमिटचं जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं नाही. अ, इथं खाली बघा नेक्स्ट पेज आहे, पण त्याच्या अगोदर तुम्ही बारावी पास आहात का? बारावी पास असाल तर येस, नाही तर मग नो. आणि तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन काय आहे बाबा? तुम्ही समजा दहा पाच सहा वर्षापूर्वी दहावी झालात, नंतर बारावीची परीक्षा पण दिली, तर मग इथं बारावी लिहा. किंवा तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं असेल तर मग ग्रॅज्युएशन लिहा. मग तुम्ही एस एस सी पास आपण लिहू शकतो. सध्या आपण दहावीच पास आहात म्हणून एस एस सी पास. कोण ग्रॅज्युएशन असेल तर मग इथं ग्रॅज्युएशन करून कुठल्या स्ट्रीममध्ये आहे ते इथं येईल. ठीक आहे. आणि मग नेक्स्ट पेजवरती क्लिक करून आपण पुढे जाऊयात. आता सध्या दहावीच ठेवू, कारण दहावीला आहात तुम्ही, तर दहावीची परीक्षा दिली असेल तर नेक्स्ट पेजवर क्लिक करायचं आणि पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर प्रिव्हियस ट्रेनिंग डिटेल्स, जर तुम्ही मागे म्हणजे मागच्या काही वर्षापूर्वी जर तुम्ही I T I केला असेल, काही मुलं दहावी पास झाले असेल काही वर्षापूर्वी, नंतर एखादा I T आयचा ट्रेड केला असेल आणि आता दुसरा करायचा असेल तर बघा, have you appeared for I T I previously, म्हणजे आपण पूर्वी कुठल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रशिक्षण घेतले आहे का? येस असेल तर येस करा. मग कुठल्या वर्गात घेतला असेल ते बघा, कुठला ट्रेड होता ते वगैरे, कधी पास झाला ते लिहायचं. पण मी सध्या नाही लिहितो, नो. तुम्ही नसेल घेतलं तर नो लिहायचं. ओके, नो केलं की बाकी कुठलीच माहिती भरायची गरज नाही. मग आता नेक्स्ट पेजवरती क्लिक करायचं. नेक्स्ट पेजवर क्लिक करून पुढे जायचं. पुढे गेल्यानंतर आता इतर काही माहिती बाबा, तुमचं हमीपत्र वगैरे बघा. या ठिकाणी इथं तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. ओके, होम डिस्ट्रिक्ट, मूळ जिल्हा. नंतर परत इथं तुमचा डिस्ट्रिक्ट आहे, तालुका आहे आणि तुम्हाला कुठल्या संस्थेमध्ये प्रशिक्षण संस्था जी आहे इथं ते बघायचं. आता बघा बघा इथे आ आपण प्रवेश निश्चित करण्यासाठी नजीकच्या कोणत्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत उपस्थित राहणार, तर इथं तुमच्या जवळपासची जी काही औद्योगिक औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे, जो I T I जवळचा, तोच क्लिक करा. इथं काळजीपूर्वक क्लिक करा बरं का. सिलेक्ट केल्यानंतर पण बघा, चुकून एखादा दुसरीकडचा सिलेक्ट व्हायचा, गडबड होऊन जायची. ओके, आता पुढे जाऊ जरासं. पुढे जर आपण बघितलं तर इथं आता डायरेक्ट शुल्क भरा. शुल्क भरण्यासाठी ते सगळं ऍक्सेप्ट करायच्या टर्म वगैरे, आणि त्याच्यानंतर इथं पेमेंट, मेक पेमेंटवर क्लिक करायचं आहे. मेक पेमेंटवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे तुम्हाला या ठिकाणी इथं फी भरायला ऑप्शन येईल. इथे बघा बरेचसे ऑप्शन आहे, credit card, debit card, net banking, U P I. तर समजा यू पी आयवरती आपण क्लिक केलं, यू पी आयवर क्लिक केलं की डायरेक्ट तुम्हाला यू पी I वगैरे वगैरे वरती क्लिक करून तो U P I I D टाकून तुम्ही ती फी भरायची सगळी. हां, ती फी भरण्याची पद्धत तुम्हाला माहिती असेल तर ते डिटेलमध्ये मी सांगत नाही, पण U P I I D वगैरे सगळ्या गोष्टी टाकून व्यवस्थित ती फी भरायची आहे किंवा गुगलला डायरेक्ट मेसेज जाईल. ही फी भरल्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन येईल, सगळा हा फॉर्म व्यवस्थित दिसेल बाबा, प्रवेश अर्ज शुल्क यशस्वीरित्या भरण्यात आलेले आहे. आणि मग ही पावती जी आहे ती डाउनलोड करायची आणि तिची एक पी डी एफ फाईल आपल्याकडे सेव्ह करून ठेवायची. ठीक आहे, ही सगळी सेव्ह केल्यानंतर इथं अशा प्रकारे बाबा एक फॉर्म येईल आणि हा फॉर्म तुमचा पूर्ण यशस्वीरित्या भरलेला गेलेला आहे असं सांगितलं जाईल. आणि मग याला खाली यायचंय आणि खाली आल्यानंतर तुम्ही काय करायचं, इथे ही जी कॉपी आहे ती सेव्ह करायची आहे आणि डाउनलोड करायची आहे P D F file. Okay, ही general P D F file तुम्ही इंग्लिशमधून सुद्धा आणि मराठीमधून सुद्धा तुम्ही पी डी एफ सेव्ह करू शकता. तर ही P D F file save करायची आहे आणि तुमच्याकडे ठेवायची आहे. तर अशा प्रकारे हा फॉर्म भरून झालेला आहे पहिला. आता दुसरी जी पुढची काही स्टेप असेल त्यावरती आपण येत्या काळात चर्चा करूयात, परंतु इथपर्यंत तरी तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरून घ्या. तर आत्ताच्या चर्चेत इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.